सर, मी ॲक्सिडेंट डिटेक्टर प्रोजेक्ट बनवलेला आहे. याच्यामध्ये मी व्हायब्रेशन सेन्सर, आर्डिनो उनो आणि ब्लूटूथ मॉड्यूल यूज केलेला आहे. हे व्हायब्रेशन सेन्सर काय करतं? ते व्हायब्रेशनची जी फ्रिक्वेन्सी ते आर्डिनो उनोला पाठवतं. जे आर्डिनो उनो आहे या कंपोनंट्सला कंट्रोल करतं आणि हे जे ब्लूटूथ मॉड्यूल आहे ते आर्डिनो उनो आणि या मोबाईलला कनेक्ट करतं. आता असं असं समजून घ्या सर, हा मोबाईल या व्यक्तीच्या घरच्यांचा आहे. जर का या व्यक्तीचं जर का ॲक्सिडेंट झाला तर त्याच्या घरच्यांच्या मोबाईलवर सर ऑटोमॅटिक अशी लोकेशन चालल्या जाते, ज्या स्पॉटवर ॲक्सिडेंट झालेला आहे त्या स्पॉटची. हे झालं सर ॲक्सिडेंट झाल्यावर त्या माणसाचा जीव वाचवणं. आपण ॲक्सिडेंट होण्यापासून त्या व्यक्तीचं जर का वाचवाय म्हणजे त्या व्यक्तीला ॲक्सिडेंट होण्यापासून वाचवायचं असेल तर आपण याच्यात हेल्मेट वेअरिंग सिस्टम पण लावू शकतो. जर का त्या व्यक्तीनं जर का हेल्मेट घातलेलं नसेल तर त्याची ती मोटरसायकल आहे ती ऑन होणार नाही. आणि आपण याच्यात अँटी स्लीप अलाराम पण लावू शकतो. जर का त्या व्यक्तीला जर का झोप येत असेल तर ते बजर वाजून त्याची झोप उडून जाईल. आणि याच्यात अल्कोहोल डिटेक्शन पण लावू शकतो. जर का त्या व्यक्तीनं जर काही ड्रिंक केलेलं असेल तर त्याच्या घरच्याच्या मोबाईलवर मेसेज जाईल की नाही का हा व्यक्तीने ड्रिंक केलेला आहे की हा गाडी चालवू शकत नाही.